Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर, सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. मिरज पूर्व भागातील सर्वात भव्य 15,000 स्क्वेअर फुटांचे तीन मजली भव्य शोरूम. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, मेकअप साहित्य, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध. सोबतच या खरेदीवर 20% सूट. कोणत्याही मोबाईल खरेदीवर 500 रुपये डिस्काउंट. फक्त 1 रुपयात आधार पे उधार ऑफर. कोणतीही वस्तू सुलभ हप्त्याने किंवा बजाज फायनान्सच्या सहाय्याने मिळण्याची सोय. त्वरा करा, आजच भेट द्या. पत्ता: नासिर मोबाईल शॉपी, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे. मोबाईल नंबर 9834049050 व 9923102298.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज उरूस मनोरंजन खेळ दर 80 रुपये. मिरज सुधार समितीचे धरणे आंदोलन मागे. मिरजेतील हजरत मीरासाहेब उरुसासाठी मिरज हायस्कूलच्या मैदानात बसवण्यात आलेल्या पाळण्यासह मनोरंजन खेळ कमाल दर 80 रुपये राहणार आहे. दर कमी करण्यासाठी गेल्या 2 दिवसांपासून मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते मिरज विभागीय कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाला बसले होते. कार्यकर्त्यांनी रविवारी आत्मदहनाचा इशारा दिल्याने प्रशासन यंत्रणा गतिमान होऊन संबंधित पाळणा ठेकेदाराला दर कमी करण्यास भाग पाडले. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी महापालिका सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, मिरज हायस्कूल मुख्याध्यापक RS Nagargoje उपस्थित होते. हजरत मीरासाहेब उरूस 5 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. उरुसासाठी महापालिकेने मिरज हायस्कूलच्या मैदानावर पाळणे बसवण्यासाठी भाड्याने दिले आहे. गतवर्षी संबंधित पाळणा ठेकेदाराने मनमानी दर आकारून भाविकांची लुबाडणूक केली होती. म्हणून यंदाच्या उरुसामध्ये संबंधित ठेकेदाराला भाविकांकडून माफक 40 रुपये दर घेण्याबाबत महापालिकेने सूचना करावी. पाळण्यात बसणाऱ्या भाविकांसाठी विमा पॉलिसीसह अन्य सुरक्षिततेची उपाययोजना करावी म्हणून मिरज सुधार समितीने शुक्रवारपासून मिरज कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले होते. ठेकेदाराच्या आडमुठी भूमिकेमुळे प्रशासन आणि मिरज सुधार समिती यांची चर्चा फिसकटली. सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी रविवारी आत्मदहनाचा इशारा दिल्याने प्रशासन यंत्रणा गतिमान होऊन संबंधित पाळणा ठेकेदाराला दर कमी करण्यास भाग पाडले. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काजी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, शंकर परदेशी, नरेश सातपुते, अभिजित दानेकर, जाहीर मुजावर, शाकील पिरजादे, धनराज सातपुते, अफजल बुजरुक, रवींद्र बनसोडे, राजेंद्र झेंडे, वसीम सय्यद, मुस्तफा रोहिले आदी उपस्थित होते.
वैदिक पातळीवर गेला आणि त्यातून काहीतरी नागरिकांना सोयीस्कर होईल असा मार्ग त्यातून निघाला. त्याबद्दल मी सर्वांचं परत एकदा आभार मानतो आणि हा बेमुदत धरणे आंदोलन आज इथं आम्ही सांगते केले असे मी जाहीर करतो.